आमची kitty प्रत्येक महिन्याला आमची kitty कोणत्या तरी एखाद्या रेस्टॉरंटमध्ये होते, पण यावेळेला माझ्या मैत्रिणीने ठरवलं की आपल्याच घरी ही kitty करूया, म्हणून तिने सगळ्या मैत्रिणींना आपल्या घरी, तिच्या घरी बोलवलं आणि वेगवेगळे पदार्थ छान तिने स्वतःच तयार केलेले होते. बघा, हे छान छान पदार्थ हे सगळे तिने स्वतः बनवलेले आहेत. सॅलडचे पण वेगवेगळे डिझाईन्स तयार केलेले होते. ते इतकं सुंदर वाटत होतं बघायला. पाणीपुरी, शेवपुरी, सगळं इतकं असं सुंदर घर तिने सजवलेलं होतं की आम्हाला तिथे
आहे.
साधं पाणी दे ना मला, साधं साधं.
गेल्यानंतर खूप आनंद झाला.
साधं आहे बघ इकडे.
आणि हे कोल्ड्रिंक्सचे पण वेगवेगळे प्रकार्स होते, त्यामुळे आम्ही कोल्ड्रिंक्सचं पण
तू साध्या पाण्यात
सोडा आणि मधुरा.
वेगळे फ्लेवर्स टाकत होतो आणि खूप कोल्ड्रिंक्सची पण छानपैकी मजा घेत होतो.
दोन बनवलेले, दोन गेले.
करा.
आता नंतर आम्ही सगळेजण लंच टाईमला बसलो आणि तिथे पण सगळे वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स तिने लंच टाईमला केले होते आणि इतकं सुंदर वाटलं.
हा. ह्याला मी थोडा फॅन कमी करू का म्हणजे ते हे
नंतर शेवटी तिने पिझ्झा पण केलेला होता.
हा बंद कर, थंड होईल.
हे सगळे पदार्थ रेस्टॉरंटमधले तिने स्वतः तयार केलेले होते.
फॅनचे हे
इतकी छान चव होती.
फोन वाजतो कोणाचा? बस आता राज.
तुम्हीसुद्धा अशा महिन्यातून एकदा kitty करत जा आणि खूप आनंद घेत जा. मैत्रिणीसोबत आपण खूप आपल्या गोष्टी शेअर केल्या पाहिजेत, मजा केली पाहिजे. हेच तर. आता हे
एक पकडला
ए अशी एवढं थोडं पकडलेला मी काय.
आम्ही छान छान किट्टीमध्ये गेम घेतले होते.
नाही नाही, तू ग्लास पकडलेलेस बाबा.
गेम खेळताना पण खूप मजा आली.
अभी तू चुप.
जो गेममध्ये विनर ठरेल त्यांच्यासाठी तिने गिफ्ट्स पण ठेवलेले होते.
तो अख्खाच पकड ना.
आता बात कर, ती बात.
अरे तू कशाला करते बाजूला? ती करेल, ती करेल. टाइम चालू आहे.
उसके आठ हुए श्वेता, राज के आठ, एट एट बैंगल्स उसने डाले.
गेम खेळताना खूप मजा आली.
हमसे किसी से ना हो पाएगा यार राज.
हो जाएगा, हो जाएगा, हो जाएगा.
ती काठी सांभाळता ना मुश्किल.
Single single at a time.
एक मिनिट काठी पकडली.
एका गेममध्ये मला प्राईजसुद्धा मिळालं.
ए, मैं कितनी लकी हूँ, मेरा एक तो सिंदूर गया.
हसलात तर बघा आमच्या एखादी गेमला आणि हसाल पण नाही चालायचं आता.
चला, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, स्टॉप.
नाही नाही. दीपा काय करते वर खाली? दीपाचं वर खाली.
तर माझा टाईम संपला. नंतर आम्हाला वेगवेगळे गिफ्ट्स दिले. खूप छान असं खाण्याचा सगळा आनंद घेतला. कोल्ड्रिंक्सचे पण वेगवेगळे फ्लेवर्स घेतले. नंतर पिझ्झा, सूप घेतलेलं. या माझ्या बालपणीच्या मैत्रिणी, त्या पण माझ्या घरी आलेल्या होत्या माझ्या मुलाला शुभेच्छा देण्यासाठी.